Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सिनेस्टाईल पद्धतीने दारूची तस्करी, धुळे पोलिसांनी पकडले वाहन. कारवाईत टँगो पंचच्या हजारो बाटल्या जप्त. सुमारे 3 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी केला हस्तगत. धुळे पोलिसांचे सर्वत्र कौतुक. याआधी सिनेस्टाईल चोरी झाल्याचे आपण पाहिले असेल. धुळे पोलिसांनी असेच एक सिनेस्टाईल दारूची वाहतूक करणारे वाहन जप्त केले. पुष्पा सिनेमासारखा वाहनामध्ये चोर कप्पा तयार करून दारूची अवैध वाहतूक करणारे वाहन स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे police निरीक्षक दत्तात्रय शिंदे व त्यांच्या पथकाने पकडले. याबाबत अधिक माहिती अशी की धुळे पोलिसांनी पकडलेल्या या वाहनाची तपासणी केली असता यात एक रिकामी जागा दिसून आली. वाहनाच्या पृष्ठभागाच्या पत्र्याखाली मोठा पत्री बॉक्स आढळून आल्याने पोलिसांचा संशय अधिक बळावला. या बॉक्समध्येच देशी दारूच्या हजारो बाटल्या लपवण्यात आल्या होत्या. चाळीसगाव रोड police ठाण्याच्या हद्दीतील जामचा मळा येथे हे वाहन पकडण्यात आले असून यामध्ये बनावट देशी दारूच्या हजारो बाटल्या व संबंधित वाहनाचा एकूण 3 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय.
काल दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जामचा मळा हॉटेल बागेत सकून शेजारी स्टार मोटर गॅरेज येथे एक मालवाहू छोटा हत्ती वाहन क्रमांक MH 15 DK 2027 ही उभी आहे आणि तिच्यामध्ये तिच्या तळाशी एक कॅव्हिटी तयार करून त्यामध्ये बनावट दारूचे क्वार्टर असे भरलेले आहेत अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने स्टाफसह जाऊन त्या ठिकाणी खात्री केली असता सुमारे 74,200 रुपये किमतीचे प्लास्टिकच्या बॉटल आणि 23,240 रुपये किमतीच्या काचेच्या बॉटल अशा एकूण गाडीसह 3,02,440 रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी आम्ही जप्त केलेला आहे.
पोलिसांनी केलेल्या या कारवाईत 74,200 रुपयांची टँगो पंच नावाची 180 लिटरच्या 1000 बाटल्या तसेच 23,240 रुपयांच्या 70 रुपये किंमत असलेल्या 332 बाटल्या, त्याचबरोबर 5,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल आणि 2 लाख रुपये किमतीचे टाटा कंपनीचे मालवाहतूक वाहन असा एकूण 3,00,240 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सदरची कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्यासह पथकाने केली आहे. नागिंद मोरे, Daksh News, Dhule.